आता बातमी नाशिकमधून आहे. नाशिक आणि रायगडचा palakmantri पदाचा वाद गेल्या काही दिवसांमध्ये सातत्याने चर्चेत आहे. तो वाद किंवा तो मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत येण्याचं कारण ते म्हणजे आज मंत्री chhagan bhujbal यांनी घेतलेली एक बैठक. कुंभमेळ्यासंदर्भात त्यांनी एक बैठक घेतली आणि कुंभमेळ्याची जबाबदारी girish महाजनांकडे असतानाही भुजबळांनी बैठक घेऊन कुंभमेळ्याच्या तयारीचा आढावा घेतलाय. नाशिकमध्ये मंत्री छगन भुजबळांच्या नेतृत्वात प्रशासकीय अधिकाऱ्यांची बैठक झाली. नाशिकचा palakmantri नसलो तरीही मंत्री म्हणून कुंभमेळ्याबाबत बैठक घेऊ शकतो असं म्हणत भुजबळांनी आपली भूमिका पुढे रेटली. तर या आढावा बैठकीवरून chhagan bhujbal, chandrashekhar bawankule आणि ajit pawar नेमकं काय म्हणतायत, त्यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे बघूया.
मी इथे काही palakmantri म्हणून आलो नाही, पण मंत्री म्हणून जे आहे कुठली कामं काय होतात ते समजून घेण्याचा माझा अधिकार आहे. अनेक कामं आपण केली, त्यावेळेला काय अनुभव आला, त्याच्या अगोदरच्या वेळेला काय अनुभव आला, त्या अनुभवाचं सुद्धा थोडंसं त्यातून काही दुर्घटना काही वेळेला झालेल्या आहेत तर त्या कशा टाळता येतील, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत माहितीप्रमाणे, ज्ञानाप्रमाणे, अनुभवाप्रमाणे त्यांना शेअर केलं.
उद्याच्याला आढावा घेऊन काही महत्त्वाचे प्रश्न जर त्यांच्यासमोर आले आणि ह्याच्या संदर्भातली कमिटी उद्या सी एमच्या अध्यक्षतेखाली असेल, त्या भागातले सगळे मंत्री त्या जे सदस्य असतील, त्याच्यावर तिथं मुद्दा मांडायला सोपं जातं. आणि मागं काही कुंभमेळ्यामध्ये त्यांनी काम तिथं केलेलं आहे, त्याच्यामुळं एखाद्याला एखाद्या कामाचा अनुभव असेल आणि त्यांनी आढावा घेतला तर त्याच्यात चूक काहीच नाही.
आपला आपला अधिकार आहे मागणी करायचा, आपापला विचार आहे. शेवटी अंतिम निर्णय मुख्यमंत्री घेतील, शेवटी मुख्यमंत्र्याचा अधिकार आहे. आणि जे आम्ही तिन्ही पक्ष आहे, तिन्ही पक्ष एकत्र बसून याबद्दलचा एक अंतिम निर्णय लवकरात लवकर करू.